चॅनलच्या दर्शकांसाठी अं, तुमचं नाव काय?
ऐकेल. दिलीपराव ढवण पाटील.
दिलीप ढवाण पाटील. आपण स- उमेदवार आहात का?
नाही,
उमेदवार नाही, मतदार आहात. मतदान केलं का आपण?
करतोय आता.
आता करण्यासाठी आलेले आहेत. काय भावना आहे तुमच्या?
काय नाही, दादांचा पॅनल बहुमताने निवडून येणार, प्रश्नच नाही.
हा,
दादांचं कार्य आहे, काम आहे.
बर.
अं, माळेगाव कारखान्याच्या सगळ्या प्रगतीमध्ये दादांचं योगदान आहे, त्यामुळे त्याचं यश सभासद निश्चितपणे त्यांना देणार, याच्याबद्दल आमच्या मनात शंका नाही.
तुमचा ठाम विश्वास आहे दादांना मतदान होणार आहे जास्त आणि दादा निवडून येणार आहेत. दादा निवडून येतील असा ठाम विश्वास आहे तुमचा.
हो,
बर, पॅनल टू पॅनल मतदान होतंय का इकडे?
पॅनल टू पॅनल मतदान होणार.
होत आहे.
हा,
आणि विरोधकांच्या बाबतीत अं, जर पाहिलं आपण चित्र तर मतदान किंवा त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यां- त्यांना काय संदेश द्यावे इच्छिता?
त्यांनी योग्य उमेदवाराच्या योग्य उमेदवार अजितदादांसारख्या माणसाला संधी दिली पाहिजे.
बर,
त्यांनी बारामती तालुक्यातच एवढं मोठं कार्य आज बारामती तालुका महाराष्ट्र नाही तर देशाच्या लेवलवर नेला, अशा ह्या आपल्या नेत्याला साथ दिली पाहिजे त्यांनी.
साथ दिली पाहिजे. धन्यवाद. आपण प्रगती चळवळीशी बोललात आणि आपलं मत व्यक्त केलं.